हे बघा, बुट्टीत काय आहे. हे सापाचं पिल्लू आहे. आम्ही इथं काम करायला आले होतो म्हणजे शेतात, तिथं दिसलं आम्हाला. त्याने धरलेलं आहे बुट्टीत आणि ते धरून आम्ही इकडं लांब सोडायला लागलो. त्याने म्हटले तर तिकडं लांब सोडूया, मारायला नको म्हणून, <clears throat> मारायला नको म्हणून. तिकडं बघा लांब चाललेलं आहे सोडायला. छोटंसं आहे करून म्हणजे ते आवाज लई काढत होतं.
हाय, हॅलो, नमस्कार. म्हणजे नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता वाजले 8 वाजलेले आहे. आज आहे सोमवार. सकाळी तर रानात गावाला आलेलो आहे आम्ही आणि आल्यावर आम्हाला छोटंसं सापाचं पिल्लू दिसलं आणि इथं काम करताना कुठं ते नको म्हणून ते बुट्टीत धरून यांनी काय म्हटले तिकडं सोडूया म्हणून तिकडं ह्याच्यात सोडलेलं आहे. चला, आमचं काम चाललेलं आहे. जरा सगळं भरून बाहेर टाकायचं आहे आणि अशी बाबा काढा लागलं. बुट्टी भरून त्याने द्यायला लागल्यात. मी बाहेर चालले, बाहेर टाकायला लागले.
इकडं बघा, कालपासून ते गवत काढून टाकायला लागल्यात आशिष आणि बाबा. आणि ते आता बुट्टी भरून इकडं बाहेर टाकायला पाहिजे म्हणून इकडं बुट्टी भरून ठेवलेलं आहे. हे बघा, त्याने बुट्टी भरून डोक्यावर मला उचलून द्यायला लागलो आणि इकडं बांधावर वरती टाकायला लागलो. ते नंतर ते वाळल्यावर जाळायला येते. म्हणून बघा इकडे मी टाकायला लागलो. त्यांनी इकडं ढीग ढीग आहे, त्यांनी काढून टाकलेलं आहे. ते सगळं टाकायचं आहे. आणि घरातलं काम सकाळीच नाश्ता करून दिला होता. नाश्ता करून सगळे आलेले आहेत आणि जाऊन स्वयंपाक करायचा आहे. आणि धुणं भांडे काय पोरगीनं आवरले, जाऊन थोडं स्वयंपाक करायचा. इकडं बघा चाललंय शेतात. सकाळी लवकरच आलेलं होतं आम्ही, 8ला म्हणजे आलेलं आहे. आशिष, बाबा आणि मी पण आहेत. तर आम्ही इकडं टाकून यायला लागलो, त्यांनी बुट्टी भरून द्यायला लागले.
चला आता आम्ही घरला चाललेलो आहे. शेळीसाठी चारा घेतलेला आहे. आता 10 वाजलेला आहे, पाणी सुटलेलं आहे. त्याचा अजून स्वयंपाक आवरायचा आहे. नाश्ता करून दिलं त्यांना सगळ्यांना, ते नाश्ता करूनच आलेला आहे. तर जाऊन मी जरा नाश्ता करून मग स्वयंपाक बाकीचं काम आवरतो. नाश्ता करून इकडं स्वयंपाक चाललेला आहे. स्वयंपाक काय काय चाललेला आहे म्हणजे कोबीची भाजी बनवलेलं आहे. कोबीची भाजी बनवले आणि चुलीवर भात ठेवलेला आहे. डाळीचं आमटी बनवलेलं आहे आणि भाकरी करायचं आहे. बाहेर भाकरी करायला लागलं.
आणि चुलीवर भात झालेला आहे आणि भात उतरून ठेवतो, भाकरी करून घेतो. आणि ह्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये 2 दिवसाचा व्हिडिओ आहे. परवा दिवशी संध्याकाळचा व्हिडिओ पण आहे, तेही बघा. आणि हे कालचा व्हिडिओ आहे. हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे रविवारी संध्याकाळचं, पार्ट 2 आहे ही. आणि मी सोमवारच्या ब्लॉगमध्ये ते पण दोन व्हिडिओ एकत्र करून टाकलेला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे म्हणजे मस्त वडापाव बनवलेला आहे. इकडं बटाटो उकडून घेतलेलं होतं, पोरगी सोलून द्यायला लागल्या. आणि मसाला बघा काय काय, मिरच्या, कोथिंबीर आणि आलं, लसूण आणि जिरं टाकलेलं आहे. ते आता जरा हळद आणि मीठ टाकून बारीक करून घेतो. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता हे बारीक करून घेतो. आणि संध्याकाळचं कसं वडापाव विकत आणायला आशिष म्हटलं 2 वडापाव आणायला, तर असं मी म्हटलं घरीच करून देतो म्हणून. इकडं बघा उकडलेला बटाटो मी खिसून घेतलं आणि इकडं बटाटूची पहिलं भाजी करून घ्यायचा. मोहरी टाकलं, कढीपत्ता आणि आपण मिक्स करून घेतलेला ठेचा पण त्यामध्ये टाकलेला आहे, बारीक करून घेतलेला ठेचा टाकलं. आणि इकडं बटाटो मी खिसून घेतलं होतं ते पण बटाटो टाकलेलं आहे. आता हे भाजी तयार करून घेतली, झालेलं आहे बघा. आणि इकडं बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा टाकलं, जरा मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि आता हे मी पाणी घालून मिक्स करून घेऊया. आणि इकडं बटाट्याचा गोळा पण करून ठेवलेला आहे. हे बघा मस्त छोटे छोटे वडा करायला लागलोय. आणि ह्यावर सॉस पण घरीच बनवलेला आहे. मी काय ते रेसिपी शेअर केलेलं नाही आहे. मी तेवढंच 2-3 टोमॅटोचं सॉस बनवलं. कसं ठेवून ते टोमॅटो सॉसला फ्रीज पाहिजे म्हणून म्हटलं आतापुरतं तेवढंच 2 वाटी बनवलेलं होतं मी. त्याला मस्त वडा तयार झालेला आहे. या तुम्ही पण खायला. आणि रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा ब्रेड आणि सॉस आणि इकडं वडा पण तयार आहे. मस्त बाहेर खात बसलेला आहे. आणि इकडं बघा मस्त गरम गरम वडा. आणि आता मी करून दिलेला आहे, पहिला बाहेर दिलेला आहे, खायला लागल्या. या तुम्ही पण खायला.